बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, कळंबमध्ये कळंबमध्ये मी भाषण करण्याची गरज आहे काय? हे दोन्ही वाघ कुठे गेले? ओमराजे, कैलास या इकडे. एक इकडे, एक इकडे. चल, हे दोन वाघ आहेत माझे. नाही वाघ नाही. आणि तुम्ही आहात, त्याच्यामुळे मला वाटतं चॅनलवरती लाईव्ह दाखवत असाल. दाखवताय काय रे? लाईव्ह दाखवताय काय? मला टी व्हीवरती चमकायचं नाहीये, मला संपूर्ण देशाला दाखवायचंय की निष्ठा कशाला म्हणतात. आणि बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, कळंबमध्ये कळंबमध्ये मी भाषण करण्याची गरज आहे काय? हे दोन्ही वाघ कुठे गेले? ओमराजे, कैलास या इकडे. एक इकडे, एक इकडे. चल, हे दोन वाघ आहेत माझे. नाही वाघ नाही. आणि तुम्ही आहात, त्याच्यामुळे मला वाटतं चॅनलवरती लाईव्ह दाखवत असाल. दाखवताय काय रे? लाईव्ह दाखवताय काय? मला टी व्हीवरती चमकायचं नाहीये, मला संपूर्ण देशाला दाखवायचंय की निष्ठा कशाला म्हणतात. आणि
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.